निल्लोड या स्थानावरती निघालेलो आहे. रात्र झालेली आहे, पण कार्यक्रम असल्यामुळे मी सध्या स्थानावर सध्या चाललेलो आहे. मी आता आलो आहे निल्लोड या ठिकाणी.
घालीते मी चक्रधर राया, चक्रधर राया देवा, मालनीच्या तनया, मालनीच्या तनया, तुम्हा स्नान घालीते मी चक्रधर राया.
पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्योपहृतमश्नामि प्रयतात्मना। यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्। सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय।
पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदयं वस्तु गोविन्दं दिव्यमेव समर्पयामि। सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय।
चक्रधर स्वामी की जय।
श्री गोपाल
बालकृष्ण महाराज की जय। स्वामी की जय।
श्री दत्तात्रय
महाराज की जय।
गंधाचा श्लोक आहे एक.
चंदन गंध गे देवा आनंद कंदा श्रीपदे दयेच्या सागरा श्री योगेश्वरा नमो नमः. योगेश्वरा नमो नमः. भाव सौरभ काठिण्य हृदयाचे करावे कुसुमा.
यांनी पण तिथे थांबायचं आहे. आलेले सर्व मान्यवर अ, ध्वजाजवळ थांबतील. दंडवत प्रणाम. भंडाकर भंडारकर बाबांना नम्रतेची विनंती की ध्वजगीत म्हणा.
सर्व श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
चक्र दर्शन हे त्यावरी दर्शवी ज्ञान खुलेचा घडा दर्शवी ज्ञान खुलेचा घडा आमुचा भारत भूवर झेंडा फडको भारत भूवर झेंडा. आदरणीय संत सन्माननीय मणिकर दादाजी यांनी पण स्टेजवर येऊन संपन्न व्हायचं.
आबांचं देवस्थान आहे.
पुष्पं फलं तोयं यो मे भक्तः प्रयच्छति सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
बस टाकून दे.
थोडा आणखी द्या, येत आहे का?
बस हात लावून मी.
सेवा करणारे
हो, बस तुम्ही
पाटील
घ्या. आबा.
यांच्या हाती द्या.
घ्या पाटील.
घ्या पुढे.
हा, घ्या. श्री चक्रधर स्वामी की जय.
असे मजबूत हात लागत आहे बा.
हे, असं हे काय, चला.
गोपाल
कृष्ण महाराज की जय.
श्री दत्ता
दत्तात्रय महाराज की जय.
आले ना आता बाहेर बसेल बाहेर बसेल होती.
झाला होऊन जाईल का?
मग
या साहेब, असे या तुम्ही.
पुढे एकाने घेतलं.
नाही नाही, एकानं नाही.
हा, आबाचं कसं आहे पाठीमागे.
असं का? आमचं जे काही आहे ते आबा आहे.
घ्या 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 घ्या. कोण घे?
हा, हे काय बाबाचा शिष्य आहे तो.
पण त्याला कामाला कोण लावता तुम्ही इतक्या
मग कामाला लावलं, हे हे महत्वाचं काम आहे.
जय जयकार करत जा.
हा, श्री बालकृष्ण महाराज की जय. दत्तात्रय महाराज की महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. कृष्ण महाराज कृष्ण महाराज की जय.
गोपाल श्री दत्तात्रय
महाराज की जय.
श्री चक्रपाणी
महाराज की जय.
श्री गोविंद
प्रभू महाराज.
जय श्री दत्तात्रय महाराज की जय। श्री चक्रपाणी महाराज। सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय।
भूमिपूजनाचं ते पण सर्व मान्यवरांच्या हाताने पार पडलेलं आहे. आणि आता एक एक ऋणी निर्देश म्हणून आलेल्या अतिथीगणांचे स्वागत आपण करतो. मंदिर आमच्या मंदिराचं भूषण, आमच्या मंदिराचं वैभव, सर्व संभाजीनगरचं एक धार्मिक खूप असं मोठं नेतृत्व मोठे बाबा की जय. दोन आता. सन्माननीय आदरणीय कलासिंग मावशी माणिकर दादांना आग्रहाची विनंती, दादाजी आपण स्टेजवर येऊन बसायचंय. एखादं घर जरी बांधायचं असलं त्याला सर्वात आधी एका मध्ये खांबाची गरज असते आणि आताच्या भाषेत सांगायचं म्हणजे पिलरची गरज असते. तसे ही धर्मसभा घेताना सर्व मान्यवरांच्या अनुमतीने मी आमचे संभाजीनगरचे श्रीकृष्ण मंदिर, आमच्या मंदिराचं वैभव भूषण मोठे बाबाजी आदरणीय प्रातस्मरणीय आत्याबाईजी यांना अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या अध्यक्षस्थानाचा अनुमोदन मी आत्याबाईंना देत आहे.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय। श्री चक्रधर स्वामी की जय। दंडो आज आपल्या निल्लोड गावात श्री क्षेत्र तपोवन या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे भारत परिभ्रमण असताना या निल्लोड गावात स्वामी दोन वेळेस येऊन गेले असे स्थान पोथीत आढळले, पूर्वार्धात आणि उत्तरार्धात. या ठिकाणी गावात पण एक स्थान आहे, ते पण जुनं देव या नावाने प्रख्यात आहेत. आणि तपोवन क्षेत्रामध्ये आपल्या या तपोवन क्षेत्रामध्ये वस्ती स्थान असून या ठिकाणी पाच स्थानं आहेत आणि या पाच स्थानापैकी चार स्थानाचा मंदिराचा पूर्ण काम झालेलं आहे. परंतु या एक पाचव्या स्थानाचं जे काम त्या कामात व्हायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस बांधकामाच्या जे अंतर आणि मिस्त्रीचा जो मॅप त्या हिशोबानं त्यावेळेस त्या स्थानाचं काम झालं नाही. असो, परमेश्वरानं यावेळेस आज ती संधी आणून दिली. या अगोदर आम्हाला कळायचं त्यावेळेस दुपारी आणि दोन वाजता जरी म्हणलं तरी दोन माणसं एक ते या ठिकाणी येऊ शकत नव्हते. तपोवन होतं आणि त्यामुळे आमचे आजोबा वडीलोपार्जित जे आहे ते या चाफ्याच्या झाडाकडून काही राहायचे, काही इथं राहायचे. आणि ब्याऐंशी त्र्याऐंशीपासून तर मी इथं सपरातच राहिलो. हरिभक्त परायण पवार महाराज यांचं स्वागत विभागीय अध्यक्ष दर्यापूरकर साहेब हे करतील. म्हणून त्यांचं भू या मंदिराचं या स्थानाचं भूमिपूजन करतोय आणि या ठिकाणी एवढं प्रस्तावित करून मी इथं थांबतो. चुकल्या क्षमा मागतो. दंडवत प्रणाम. हॅलो.
मित्रांनो, जगनामध्ये खरं तर सगळ्या माणसाचे विचार सारखे असू शकत नाही. एका आईच्या पोटी जन्म घेतलेले चार पोरांचे विचार सारखे असत नाही. एखादा शेतकरी जर असेल आणि त्याच्याकडे पाच एकर जमीन आहे, एक विहीर आहे, बाग आहे आणि त्याने त्या शेतामध्ये पाच प्रकारचे जर पिकं घेतले तर त्या पिकाला एकाच विहिरीचं पाणी असतं, एकच जमीन असते. परंतु मिरची लावलेली असेल तर तिचा स्वभाव कडू राहणारच आहे, ऊस लावला असेल तर त्याचा स्वभाव गोड राहणार आहे, चिंच लावलेली असेल तर तो आंबट राहणार आहे. तसं एका परमेश्वराच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सगळ्या पृथ्वीतलावर जरी आलो पण आपण एक गुण तत्व घेऊन आपल्यामध्ये या ठिकाणी अवतीर्ण झालेलो आहोत. त्यामुळे सगळ्यांचे विचार सारखेच असतील असं नाहीये. तेव्हा सगळ्यांना जमवून घेण्याचा प्रकार माणसाने केला पाहिजे आणि हे करीत असताना त्या ठिकाणी तुम्हाला संस्कार प्राप्त व्हावेत, तुम्हाला ज्ञान मिळावं, तुमच्या जीवनाचा अर्थ तुम्हाला कळावा, यासाठी मंदिराची आवश्यकता असते. त्या टाके त्यासाठीच आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या साधू संत महंतांची आणि त्यांच्या आचरणाची कसोटी या ठिकाणी लागत असताना त्यांच्याकडे बघून आपण सर्वजण आपण एक आपलं जीवन मार्गक्रम करीत असतो.
तेव्हा माझी सर्व आदरणीय अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती कायम राहते की बाबा हो, तुमच्याकडे बघून हा समाज तुमच्या पाठीमागं तुम्ही चाललेल्या पाऊल वाटेने जाण्याचा प्रयत्न करीत असताना तुमच्या आचरणामध्ये सर्व गोष्टी जर पाळल्या तरच ही लोकांना तुम्ही काही सांगू शकता आणि सांगितलेली बाब त्यांच्या मनावरती परिणाम करणारी असते. तेव्हा या ठिकाणी आज या ठिकाणी झालेलं भूमिपूजन, अगोदर झालेला या ठिकाणी ध्वजारोहण जो आमच्या हस्ते झाला, त्या ध्वजाचा कलर आपल्या शुभ्र पांढरा आहे, त्या सारखंच मन सगळ्यांनी आपल्या आपल्या एकमेकाबद्दल स्वच्छ मनाने सगळ्या संग वागलं पाहिजे. किंतु परंतु म्हणत न ठेवता आलेल्या सगळ्या माणसाचा आदर सत्कार आणि सन्मान करायचं शिकलं पाहिजे. आपसातलं प्रेम भाव, आपल्यातला जिव्हाळा आपण जपू शकलो, आपण जपू शकलो तर खऱ्या अर्थाने या पंथाच्या विचारधारेवर आपण सगळेजण चालत आहोत असं बा आपल्याला मला तरी वाटत असतं.
स्थानावर बऱ्याच वेळा आम्ही आलो असताना हे मंदिर व्यवस्थित होतं, पण पाठीमागचं जे स्थान आहे ते कशामुळं पाठीमाग राहिलं असं खंत वाटत होती. पण आज काल यांनी सांगितलं दर्यापूर भाऊनी, त्या मंदिराचा जीर्णोद्धारासाठी उद्या आपल्याला जायचं आहे. खरोखर आनंद वाटला.
पण येथे जमलेली सर्व सद्भक्त मंडळी, या सद्भक्त मंडळींना उत्खननासाठी त्यांनी बोलवलं, तीही उत्स्फूर्तपणे आली. तर केवळ ते खड्डा खोदण्यासाठी नाही, तो आपल्याला भरून काढायचा आहे, हे लक्षात ठेवा. आज माझ्या हस्ते त्यांनी प्रथम टिक्कम लावली, तर ते खड्डा खोदण्यासाठी नाही, त्यासाठी एक मी काही प्रेमळ सूचना देतो की हे स्थान ते आता जे आहे ते अंदाज पंच दहावश म्हणजे असं त्या स्थानाच्या एकदम स्थानाला लागूनच दोन बाजूने भिंती घेतलेली आहे. हे कोण्यातरी भक्ताने काहीतरी सावली असावी म्हणून केलं, ठीक आहे. पण आता याच्या पुढे जे करता तुम्ही, तर स्थान हे मध्यभागी येऊन चारी बाजूने सारखी जागा सोडा. चारी बाजूने निदान एक मनुष्य दंडोत घालेल एवढी जागा चौबाजा बाजूने सोडण्यात यावी. म्हणजे निदान पाच पाच सात सात फूट चौबाजूने सोडून स्थान हे मध्ये घ्या. दुसरी गोष्ट, स्थानाचं काम करायचं म्हणजे त्या भक्ताने सत्तर हजार रुपये कबूल केले म्हणजे लगेच ते सावली काढून टाकायची, खड्डं खोदायचं, हे करू नका. आपल्याला जर जागा वाढवायची आहे, काम बाहेरून सुरू करा. स्थानावरची सावली ही कधी स्लॅब लेवलला आल्याशिवाय, म्हणजे झाक झाकायला येईपर्यंत स्थान कधीही उघडं करू नये. बाहेरून काम सुरू करा आणि जेव्हा ते स्लॅब लेवलला येईल तेव्हा वरचे पत्र वगैरे काढा. ते पत्र जरी असले तरी सावली आहे आणि ते आवश्यक आहे. जेव्हा वरचं काम कराल, वर खडे गोटे सिमेंट त्याच्यावर पडणार नाही, त्यासाठी सुद्धा ते आवश्यक आहे. म्हणून बाहेरून कामाची सुरुवात करावी. तसंच त्यांच्या निधीवर कामाची सुरुवात जरी झाली तुम्हाला देव काहीच कमी करत नाही. आणि या कामाला सुरुवात झाल्यानंतर याचे दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे याचं काम चांगल्या प्रकारेच व्हायला पाहिजे. चांगलंच काम करा, असं करायचं म्हणून करू नका. आणि तेही चांगलं कारागीर, चांगलं मटेरियल. नाही तर हे बघा, आम्हाला अनुभव आहे. आम्हाला आता एका भक्ताने समजा दोनशे गोणी सिमेंट कबूल केलं होतं भडगाव, मग त्यांनी पाठवलं दोनशे गोणी सिमेंट. मी म्हटलं हे चालणार नाही, आम्ही इथंच सव्वा चारशे रुपयाची गोणी वापरून राहिलो आणि तुम्ही साडेतीनशे रुपयाची गोणी आणून पाठवलेली आहे, हे मी घेणार नाही. इथं तुम्ही घेऊन द्या, सव्वा चारशेचं घेऊन द्या, नाही तिकडून पाठवा, जे आम्ही वापरू तेच पाठवा, नाही तुम्ही काही पाठवाल तिकडून माती आणि ते मग तुमच्या घराला चोपडा, हे मी घेणार नाही. ते परत केलं. मग तो म्हणे आमच्या बजेटमध्ये जेवढं बसेल तेवढं द्या, दोनशे कोणी नाही बसत तुमच्या बजेटमध्ये, दीडशे द्या, पण जे आम्ही वापरतो तेच द्या. कारण स्थानाचं काम आहे, चांगलीच वस्तू वापरल्या गेली पाहिजे. सर्वच लोखंड असो, सिमेंट असो, कारागीर सर्व चांगल्या प्रकारचे पाहून त्याचे त्या कामाची जीर्णोद्धार बांधणी अशा प्रकारे करण्यात यावी. तसाच दुसरा जो विषय आहे तुमचा सुशोभीकरण, सुशोभीकरण हे अवश्य पाहिजे. कारण आता इथे असं गवत आहे, घाण आहे, आजूबाजूला आहे, कारण इथे येणारा कोणाही भक्ताचं मन हे प्रसन्न झालं पाहिजे. आणि ते प्रसन्न मन त्यानेच होते की जेवढं तुम्ही त्याला सुशोभित कराल तेवढा येणारा कोणीही भक्त तो त्या मंदिरकडे, स्थानाकडे आकर्षित होतो. आणि हे काम हे केवळ भक्तांचं नाही, हे काम तुम्ही स्थानिक नेते, राजकीय नेते, स्थानिक नेते, राजकीय नेते यांना सुद्धा भेटा, यांच्याकडून करून घ्या. सर्व काम वर्गणीद्वारे होत नसते. हे इतर जे काम आहे हे राजकीय नेत्यांकडून करायचं असतं. ग्रामपंचायतवाले धरा, त्यांचं सुद्धा त्यांचं गावाचं म्हणजे गावाचं नाव कोणाचं निल्लोडचं चांगलं दिसेल तर लोक त्यांना चांगलं म्हणतील, कोण सरपंच आहे यांनी चांगलं काम केलं, आणि कोण सरपंच आहे तिथं काही पाय ठेवायला जागा नाही. मग चांगलं किंवा वाईट हे राजकीय स्थानिक नेत्यांचं सुद्धा काम आहे. मग स्थानिक नेते, स्थानिक राजकीय नेते यांना भेटा, यांच्याकडून हे सुशोभीकरण एवढंच नाही तर जेवढी स्थानाची जागा आहे त्याला कंपाऊंड होणं आवश्यक आहे. कारण आताच तुम्ही यांनी सांगितलं प्रास्ताविकामध्ये की ते अतिक्रमण होतं आणि मग ते अतिक्रमण उठवताना किती त्रास होतो हे जो उठवू शकतो त्यालाच माहीत असते. उठत नाही, उठता उठत नाही, पण त्यांना देवाच्या जागेवर अतिक्रमण करून हे बुद्धीच नाही.
आणि म्हणून ते करून बसतात. तर मग ते काढता काढता नाके नऊ येतात. आणि म्हणून कंपाऊंड, याला कंपाऊंड होणं हे गरजेचं आहे. आणि हे कंपाऊंड होणं वगैरे जिल्हा परिषद किंवा आमदार खासदार इकडचे जे राजकीय स्थानिक नेते असतील त्यांच्याकडून हे करून घ्यावं. आणि मंदिरचं जे काम आहे तर मी जास्त वेळ घेत नाही. आज खड्डा खड्ड्याचा प्रथम टिक्कम मी लावला, म्हणजे खड्डाच खोदायचा नाही तर मी म्हणजे मी तसं जाहीर करत नसतो, पण आज जाहीर करतो की तुम्ही जेवढं मंदिर बांधाल त्याला सुशोभित असा पितळचा कळस त्याला जेवढा शोभेल, मग तो दोन फुटाचा शोभो, मग मात्र त्या उंचीला जसा शोभेल तो तीन फुटाचा शोभो, पाच फुटाचा शोभो, त्या उंचीला शोभेल असा पितळचा कळस आणि स्थानाचा मार्बल, स्थानाला लागणारा मार्बल आणि मंदिरात लागणारा, तुम्ही केवढे मंदिर बांधा मंदिरात लागणारा मार्बल मी असं पाठवून देणार नाही. मी स्वतः खर्चाने चांगल्या प्रकारचा, ते मी लोकांना लोकांना सांगे ब्रह्मज्ञान कोर स्वतः कोरडे पाषाण असं मी तुम्हाला सांगतो. चांगली वस्तू घ्या, चांगलं वापरा, मी असं तसं आणणार नाही. मला जे पसंत आहे तीच आणून मी इथे बसून देईल. <clears throat> तर आता अधिक वेळ न घेता आपल्याला तुमच्या त्या पत्रिकेप्रमाणे बाराला आरती सुरू करायची होती, म्हणून मी अशा प्रकारे काही प्रेमळ सूचना देऊन शेवटी आपल्या सर्वांना दंडवत प्रणाम करतो.
मी तुमच्या पाठीमागे आहेच, परंतु याच्यापेक्षा तुम्ही आपल्या कर्तृत्वाने हे सर्व कार्य करून राहिले याचा मला खूप अभिमान आहे आणि तुम्ही हे सर्व करसाल अशी माझी इच्छा आहे. परमेश्वर तुमच्याकडून करून घ्या ही सदिच्छा बाळगते आणि सर्वांना शुभ आशीर्वाद देऊन मी दोन शब्द संपवतो.
आम्ही कुठल्याही कार्यक्रमाचा शेवट कधी पण कुठलाही कार्यक्रम असो त्याच्यावर हात ठेवणं समा म्हणजे त्या पूर्ण कार्यक्रमाची सारासार.
निल्लोड या स्थानावरती आलेलो होतो. याही पूर्वी मी दोन वेळेस या स्थानावरती येऊन गेलेलो आहे. पण सर्व सद्भक्तांनो कधी कधी प्रेमासाठी पुन्हा यावं लागतं. ज्या स्थानाचं इथे जे पुजारी आहेत, सेवक आहेत, आदरणीय किसनदादा कपाटे म्हणून इथं आहे, त्यांनी इथे कार्यक्रम आयोजन केलेलं होतं, म्हणून मी या ठिकाणी आलो आणि कार्यक्रम अतिशय अतिशय सुंदर या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी आदरणीय दादांना विनंती करतो, दादा आजचा कार्यक्रम कसा राहिला?
आजचा कार्यक्रम तुमच्या माध्यमातून तर चांगलाच राहिला, पण अजूनही समजा परमेश्वराच्या कृपेनं तुमच्या सहकार्यानं या ठिकाणी एकूण टोटल वस्तीस्थानापैकी एक स्थान त्याचं बांधकाम बाकी होतं, त्या स्थानाचंही भूमिपूजन माननीय हरी आपलं मानेकर दादाजी कनाशी यांच्या हस्ते ते भूमिपूजन एकदम अगदी व्यवस्थितरित्या पार पडलं आणि त्या स्थानाचं काम शंभर टक्के नक्कीच होणार, काही अडचण नाही. आणि हा कार्यक्रम तुम्ही आल्यामुळे एकदम अतिशय उत्सुकतेने तुम्ही हा कार्यक्रम पार पाडला
मित्रांनो, केवळ त्यांचं प्रेम आहे, पण आजचा कार्यक्रम हा
आणि ह्या प्रेमापोटी प्रेमापोटी झाले ते त्यांना आपण एकच फोन केला फक्त की आपल्याकडे कार्यक्रम आहे आणि ते प्रसार माध्यमातून जनसेवा परमेश्वराची सेवेसाठी या ठिकाणी आले, त्यासाठी मी त्यांचाही खूप खूप आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.